फुटला घामा, याला कोण घालेले असेना? दरबारी पुस्ती बेगम, बडी बेगम म्हणजे आली आदिल शहाची आई बर का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कोणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानले हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, हम लाएंगे शिवाजी को. आणि त्यानं विडा उचलला. नाव त्याचं नाव त्याचं अफजल खान, जिथं जगता जणू सहितान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. कौतिक झालं दरबाराचे. खान निघाला मोठ्या गुरमेत, त्याचं घोडदळ पैंदळ, फौज थाटाले बकळ, अंगी दहा हत्तीचा बळ, पाहणारा कापी चुळचुळ. त्या वाटेत भेटेल त्याला चिरडी ठेचीत खानाची सेना निघाली. गावं लुटली, देवळ उद्ध्वस्त केली, आया बहिणींची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? निजाम तिकडे मुघल, पलीकडे इंग्रज, जो तो हेच बोलू लागला की आता तर खानाचं खान तर आता वार बघूच कोण कोण वाचतंय, कोण कोण जातंय. राजाची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार, काय लढवावा हुन्नर, चिंतेत पंत सरदार. मावळे महाराजांना म्हणाले, महाराज आपला जीव मोलाचा आहे, आपण कुठेतरी आज्ञास्थळी घ्यावे, आपण कुठेतरी काही दिवसांसाठी आज्ञास्थळी घ्यावे. त्याच वेळी जिजामाता म्हणाल्या, काय म्हणालात काय म्हणालात रायबा? मावळे, अहो साहेब, आम्हाला स्वतःच्या जीवाची जीवाची पर्वा नाही, राजांचा जीव असला तरी आमच्यासाठी खूप आहे. अहो साहेब, रायबा, की शिवाजी केवळ आमचा पुत्र नाही, या अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे. आणि असं भ्याड बनवून असं भ्याड बनवून पळून जाऊन आज्ञास्थळी घेऊन बसणं हे मराठी मुलखांच्या स्वाभिमानात नाही. अशा वाघिणीचा तो छावा, अशा वाघिणीचा तो छावा, गनिमान कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा ठरला सांगावा. प्रतापगडावर प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडचे पायथ्याशी खाना, हा प्रतापगडचे पायथ्याशी खान, हे प्रतापगडचे पायथ्याशी खान, प्रतापगडचे पायथ्याशी खान आलं बेगमान नाही त्याला जाणे. शिवाजी राजांच्या करामतीची, शिवाजी राजांच्या करामतीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, करील काही कल्पना युक्तीची, हाजी जी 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 जी, करील काही कल्पना युक्तीची, हाजी जी जी जी.
मावळे महाराजांना म्हणाले, महाराज, खानाला तर खाती पडली की आपण घाबरलात. महाराज, छान, आम्हाला हेच हवं होतं. मावळे, आता तू आता भेटीचं काय करायचं? महाराज, पंतांकडे निरोप द्यावा की आमची तब्येत जरा अस्वस्थ आणि दुपारची वेळ ठरवा. मावळे, होय महाराज. महाराजांना भेटीसाठी एक शानदार छान उभारीला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शाम्यानाला, नक्षीदार शाम्यानाला. आणि अशा या शाम्यानं खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सयाबंड त्याच्या संगतीला, सयाबंड त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती माळा, शिवबाच्या संगती माळा. राजाला पाहून राजाला पाहून खान म्हणतो कसा, हा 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 हा, आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, हा हा हा. खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून नजारा गैरी, जिरहा जिरर जी जी जी, जिरहा जिरर जी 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 जी. खानानं महाराजांना आलिंगन दिलं आणि दगा केला. खांदा भीमान मान्याला, खांदा भीमान मान्याला, कटारीचं वाटण केला, कटारीचं वाटण केला. खरं खरं आवाज झाला, खरं खरं आवाज झाला. चिलखत होतंय अंगाला, चिलखत होतंय अंगाला. खानाचा वार कुठं गेला, खान यारवडला. इतक्यात महाराजांना पोटामध्ये विट ढेकलाला, पोटामध्ये विट ढेकलाला. वाघनखाचा वारा केला, वाघनखाचा वारा केला. जरा जरा पडलं पोटा, जरा कानाचा चोथडा बाहेर आला जी जी जी, बाहेर आला जी जी जी, बाहेर आला जी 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 जी. श्री छत्रपती शिवाजी महाराज की, श्री छत्रपती संभाजी महाराज की.